हे च- आता तू ह्या चिखला त्याच्यात हे नको करू बिट्या, चप्पल आणि हे तुटन ग, पाऊस यायलाय वरून, काय तू फिरायलीस बिट्या. जाय बाहेर, ते भांडे घासून की जाय, जाय त्या बारकुल्या बारकुल्या हातानं भांडे घास, जरा शिकलं पाहिजे, जाय.
पहिले शिकावं, शिकू द्यावा.
नाही नाही, शाळेला सुट्ट्या तर त्याच्यामुळे जाऊन हे करावं सुट्टीच्या टायमाला.
ऐक ऐक ऐक, पहिले पहिले शिकू द्यावा आणि मग तसले काम शिकवावा ते तसले.
कसले? नाही नाही नाही, इकडे शिक्षण करायचं आणि इकडे हे करायचं.
ते आमचे ते आमचे
आमच्या ह्याच्यात मध्ये शाळेतून येऊन आम्ही घा घा भांडे बासना झाड झोड सडा सारण करायचो.
ते आमचे काम नाही तर
कुणाचे कामात?
आमचे काम नाही ते आता.
कुणाचे?
आता सध्याला तर ते आमचे कामच नाही तर.
हा, कोणते काम सध्या तुमच्या इकडे? जरा अलीकडं अलीकडे अलीकडे सध्या कोणते कामात तुमचे?
सध्या अभ्यास करायचं वय आमचं.
हा, आणि मायबापाला कामात मदत नाही करायची? आ हे आपल्याला पोटाला लागन म्हणून नाही खायला का, का, का शिकायचं ते?
काय झाडून, काय खोट, काय बेडरूम हे सगळं आवडत नाही का? मग तेच काम लय पडलंय का?
भांडे पण घासायचे माय, वरच्या वरचा आधार आधार वाधार काम नाही करायचे.
काय करायचं मला? मग आम्ही केलं तर म्हणजे तुम्हाला आम्ही ना आम्ही
शिकायचं ग माय. आमच्या मायनं दावा माय दाव्याने हळूहळू शिकविले तर काम. मला भाकरी येत नव्हत्या लहानपणी करायला, तर झोपड्यावर वरी फेकायची मला कच्च्या भाकरी वरी फेकायची, मोरडी भाकर की वरी फेकायची, मोरडी भाकर की वर फेकायची.
तव
झोपड्यावर इतकं पीठ झालं होतं.
तवा जमाना नव्हता शिक शिकायचा तवा. आता अं, गोष्टी बदलल्या, दुकानं झालेत, पुन्हा शिक्षणाचं अजून हे होईल जास्त एज्युकेशन.
हम्म.
मग आम्हाला शिकायचंय.
माय त्या जमान्यात बी भुका लागत होत्या आणि ह्या जमान्यात बी भुका लागत्यात. त्या जमान्यात बी पोट होतं आणि ह्या जमान्यात बी पोट हाय खायला.
मग ह्या म्हणजे त्या जमान्यात शिकायला नव्हतं, ह्या जमान्यात शिकायला आहे, ते आम्हाला शिकायचंय, तर तुम्हाला शांत बसा.
असे लेकरं बोल बोलू देत नाही. असं वापस बोललं तर माय आम्हाला काट्याच्या काटाळ भ्यान मारायची. पण काय आता हे लेकरं बोल देत नाही, शिकायचं वय म्हणा. असो मला व्हिडिओ बनवायचा होता माय, एक मी सकाळी व्हिडिओ टाकला होता की काही लोक satyabhama saundarmal म्हणजे मला कोडवडण हे टाकून म्हणते तर बारा नंबरचं मटण खातात ही लोक, ही असली लोक, ह्यांच्या धर्मात असं नसतंय, त्यांच्या धर्मात तसं नसतं, असं ते असं हे करतात. कारण आता आम्ही चिकन मटण बोंबील झिंगे मासे हे असे खाणारे माणसं आहेत. तर त्याच्यामध्ये मी असं टाकलं होतं की बाबा आमचा आहार आहे हा, त्याच्यामुळे कुणी असंवैधानिक बाबा करू नये आमच्या आहाराच्या बाबतीत. कारण आहार ही वैयक्तिक बाब आहे, वैयक्तिक स्वातंत्र्य आहे व्यक्तीचं. कुणी काय खायचं कुणी काय नाही खायचं, जबरदस्ती तुम्ही खाच आणि जबरदस्ती तुम्ही खाल्लंच नाही पाहिजे अशी कुणालाही जबरदस्ती करता येत नाही अन्नाच्या बाबतीत, ते वैयक्तिक स्वातंत्र्यात असतं. परंतु काही लोक काही महाभाग असते, त्याला बोलायचं म्हणून बोलायचं असते, खोटं बोल पण रिटून बोलते, तर ते असते, ते काय ऐकत नाही. तर मग त्याच्यामध्ये मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती एक जणी मग कुणीतरी माधवी मेश्राम आहे, दोन चार लोकांनी का कमेंट केले त्याच्यामध्ये. पण माधवी मेश्रामनी एक कमेंट वास्तविक किंवा जे आहे तर ते खरं लिहिले त्याच्यामध्ये की मोठ्याचं मटण खाल्ल्यामुळे सिकल आजार होतो किंवा लंपीसारखे, पण त्याच्यात लंपी लिहिलं नाही परंतु लंपीसारखे आजार होतात, बरोबर आहे. बर्ड फ्लू आल्यामुळे कोंबड्याचे मटणावर बंदी येते, हे असं सगळं आहे, बरोबर आहे तुमचं काही. पण त्या काळामध्ये लोक खात नाहीत मटण, तुमच्या माहितीस्तव सांगते, कारण प्रशासन लगेच अवेअरनेसचे कार्यक्रम घेतं, जनतेमध्ये अवेअरनेस येतो आणि ते त्या काळामध्ये कुठली बंदी आणलेल्या गोष्टीवरती फूडवरती लोक खात नाहीत, तर तुमच्या माहितीस्तव सांगते. दुसरी कमेंट त्यांची अशी आहे की त्यांची दुसरी कमेंट अशी आहे की मी मुख्य आहार बोलले ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की आमचा मुख्य आहार हे आहे म्हणजे तुम्ही एकटे आहात का जगाच्या पाठीवर नॉनव्हेज खाणारे, काय नवल आहे. आणि कुणी सांगितलं जय भीमवाल्याचं मुख आहे आहार आहे नॉनव्हेज. मी माझ्या पोस्टमध्ये मी कुठेही असं लिहिलेलं नाही, मी बोललेले नाही की जय भीमवाल्याचा मुख्य आहार आहे म्हणून. सो त्याच्यामुळे माधवी मेश्राम पंचावन्न सतरा ही जी I D आहे, तर तुम्हाला माझी विनंती आहे, नको त्या गोष्टी माझ्या तोंडी घालण्याचा प्रयत्न करू नका आणि वाद वाढवायचा प्रयत्न करू नका. जय भीमवाल्या समाज हा मी असं बोललेलीच नाही की त्यांनी जय भीमवाल्या समाजाचा मुख्य आहार हा आहे. त्याच्यामुळे वाद वाढवण्याचे तुम्ही हे करू नका. एक कमेंट चांगली जरी केली असेल, चांगली म्हणजे वास्तव रिअल खरी जी असेल आणि त्याच्यात काही हे नाही आहे, परंतु अशा जाणीवपूर्वक एक कमेंट अशी करायची आणि एक कमेंट कशी तशी करायची, तर अशा पद्धतीनं तुम्ही वाद वाढवण्याचा प्रयत्न करू नये मला असं वाटतं. त्याच्यामध्ये जावळे आकाश म्हणून आहे ते कोण, त्यांचं असं आहे की मॅडम म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मुख्य एस सी महाराष्ट्राचा आहार आहे त्यांचं, असं त्यांनी दिलं त्यांनी विचारलंय. तर त्यांनी माधवी मेश्रामनी जावळे आकाश यांना पण असं उत्तर दिलंय की या या ताईचा व्हिडिओवरून तर असेच वाटते. वाटणं आणि असणं याच्यात फरक आहे माय, ह्याचा बी जरा माधवी ताई अभ्यास करत जा. वाटतंय तुम्हाला काही बी वाटन, ते ते फॅक्ट असलं पाहिजे, त्यात तथ्य असले पाहिजेत. माझ्या तुमच्या याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेही मोठ्याचं मटण वगैरे असं काही दिसणार नाही, त्याच्यामध्ये चिकन, बोंबील, झिंगे असं होतं, बरोबर. ओळखायला येतात मटण, मटणाचे प्रकार ज्यांनी कुणी खाल्ले नाहीत ना त्यांना सुद्धा ओळखायला येतात, खाणाऱ्याला तर येतातच येतात, पण न खाणाऱ्याला सुद्धा ओळखू येतात. परंतु तुमचं हे असं जे वाद वाढवायचे गोष्टी आहेत ना की या ताईच्या व्हिडिओवरून तर तसंच वाटतंय, हं? किंवा हे म्हणजे महाराष्ट्रात माणसांचे मुख्य अन्न हे आहे असं यांचं म्हणणं आहे की यांच्या व्हिडिओवरून असंच वाटतंय. मी असं कुठंच बोलले नाही की मी महाराष्ट्राची आहे म्हणून, असं बोलले व्हिडिओमध्ये नाही बोललेले, पण जाणीवपूर्वक माझ्या जातीचा प्रचार करायचा जाणीवपूर्वक. हां, त्याच्यामध्ये आणखीन दुसरी एक कमेंट, त्यांनाच असं कुणीतरी उत्तर दिलेलं आहे बहुतेक. एक एक हे आहे.
एक I D त्यांना उत्तर देते, म्हणजे त्यांच्या सपोर्टला बाजूला हे झालेली आलेली आहे. तुम्हाला सांगते त्याच त्या आय डीचं नाव, जे किती लोक कृतघ्न असतात काही लोक,
Slurp up the fun with Hershey's Milkshake. आता काय? ओके.
सांगते त्याच्यामध्ये. कमेंट डिलीट केली का काय काय की याच व्हिडिओवरती कमेंट होती ती आणि ती डिलीट केली गेली आहे. कृपा कुलकर्णी नावाने I D होती आणि त्याच्यामध्ये ती असं सांगते, जाऊ द्या ताई, फुकटात खाणाऱ्या लोकांना काही पण चालते, असं काहीतरी ती म्हणत होती ती I D आली. खरं तर ते कोण I D, पुरुष आहे की महिला आहे काही माहीत नाही, परंतु कृपा कुलकर्णी नावाने ती I D होती आणि त्या महिला आहे का पुरुष तिला माहीतही नाही. तिच्या घरी मी कधी गेलेही नाही, मी फुकट खाल्लंही नाही, तरीसुद्धा तिचं असं म्हणणं आहे त्या आय डीचं की फुकट खाणाऱ्याचं काही बी चालतंय त्या लोकांना. तिने तर कमेंट डिलीट केली का कुणास ठाऊक केली माहीत नाही, की मी स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे. पण लोकांच्या खाण्यापिण्यावर बोलत असताना जाणीवपूर्वक जातींना मध्ये आणलं जातंय आणि जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या हेतूने ते बोललं जातंय. तर मी असं कुठेही बोललेलं नाही. आणि खाणं पिणं आहार जो आहे तो हा आहार वैयक्तिक स्वातंत्र्य देतो. हा फक्त वैयक्तिक स्वातंत्र्यातच येत नसून या आहार म्हणजे जे काही मटण मासे असतील, झिंगे बोंबील असतील, मोठ्याचं मटण असेल, बीफ असेल, मग छोट्याचं असेल, बारा नंबरचं असेल, काय जे असेल, तर हे फूडमध्ये त्याचा सरकारने समावेश केलेला आहे, फूडमध्ये केलेला आहे. आणि फूडमध्ये ज्या ज्या गोष्टीचा समावेश आहे त्या स त्या त्या ते आहार लोक करतात, ते खातात. आता मुद्दा असा असा पण होतो की ह्यांनी म्हणल्यासारखं की बाबा मुख्य आहार जय भीमवाल्यांचा आहे, मी तर बोलले नाही तसं, परंतु मी खाते, मी आहार करते, तर मी असं कुणालाच म्हणलं नाही तुम्ही करा तुम्ही नका करू. कुणालाही जबरदस्ती करता येत नाही, कुणालाही जबरदस्तीनं खाऊ घालता येत नाही, कुणाच्याही जबरदस्तीनं त्याच्या बंदी कर घालता येत नाही. परंतु काही लोक करतात ते, तर आपण ते काय ते त्या भानगडीत आम्ही पडत नाही. परंतु काय म्हणतात ना, नाकाचा उपयोग हा श्वास घेण्यासाठी असते, पण काही लोक का जाणीवपूर्वक नाक खुपसण्याचा प्रयत्न करतात लोकांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, वैयक्तिक स्वातंत्र्यामध्ये. तर हे जरा बंद केलं पाहिजे. आता माधवीताईंचं म्हणणं आलं की ठीक आहे, काही गोष्टी आहेत बरोबर त्यांच्या, की ते आजार होतात, आजार त्याच्यामुळे लोक सोडून देतात, खात नाहीत. नाहीत ना खात. माझ्या घरात जर माझी आई किंवा माझी आजी जर माळकरी असते किंवा त्यांच्या त्यांनी खाल्लंच नसतं तर ते कदाचित मीही खाल्लं नसतं. कारण बहुतांश लोकांच्या घरात, ज्यांच्या घरात माळकरी आई असते, वडील असतात ना, त्यांच्या घरात बहुतांश लोक शाकाहारी असतात. एखादं खातं त्याच्यातलं, किंवा मग माळकरी आई वडील जरी असले तर लोक खा लेकरं खातात किंवा नाहीत खात, असं पण होतं. माझ्या घरात माझी माणसं त्यांना जगण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी मटणं खावे लागत होते, कारण त्या काळामध्ये त्यांना मटण भेट म्हणजे दुसरा आहार, पंचपक्वान म्हणा, सकस आहार, शरीराला आवश्यक असणारा आहार तो त्यांना भेटत नव्हता. म्हणून माझ्या तिसऱ्या पिढीने म्हणजे माझ्या आजीच्या पिढीनं मुरदाड मटणं खाल्लेले आहेत.
जनावरांचे मुरदाड मटणं खाऊन त्या जिवंत राहिलेल्या आहेत. सराट्याच्या भाकरी, त्यांच्या भाज्या त्या अशा त्या त्यांनी खाल्ल्या, त्याच्यावर जगलेल्या आहेत. आमच्या काळापर्यंत मग ते आता ते पुढे चालू झालं. आता मुरदाड मटणं खात नाही तर परंतु जे खातात तर ते मोठ्याचं मटण खाल्लं जाते, खाल्लं जाते. आपल्या देशात, आपला देश मोठ्या प्रमाणावर बाहेर देशात जगा जगाला बीफचं मटण निर्यात करणारी एक मोठी बाजारपेठ आहे आपला देश. त्याच्यामुळं काय म्हणतात ना, लोक खाणाऱ्याला नावं ठेवतात, पण त्याला कोण त्याच्या कंपन्या आहेत, त्या कुणाच्या नावावर आहेत, याचं या ह्याला कोणी बोलत नाही बरं का. पळवाटा काढूनच बोलतात. अरे खाणाऱ्याला ते आता पुन्हा म्हणतात तुम्ही नाही आल्यावर हे कशाला हे करते, ते कशाला कापते, ते कशाला हे करते. तसं नसतंय, दोघांचंही असते. आणि त्याच्यात ती खूप मोठं बाजारपेठ आहे, खूप मोठे त्या निर्यातीतून देशाला हे पण मिळतो. आणि खूप समाज, एकच समाज खात नाही तर ते अनेक समाजातील लोक खातात, खूप मोठ्या याच्यातले लोक खातात. त्याच्यामध्ये काहीच नाही, खाण्या फूडचा फूडमध्ये त्याचा समावेश आहे. तुमच्या माहितीस्तव सांगते, जेव्हा आपण एखादा बिझनेस करतो, खाण्याच्या बाबतीत लायसन असतं, हॉटेल्सचं असतं, टपरीचं असतं, काही जास्त ना, तर फूड अँड ड्रग डिपार्टमेंटकडून लायसन इश्यू केलं जातं ते आपल्याला, ते त्या लोकांसाठी. तर ते त्या लायसनमध्ये किंवा त्या अधिकाऱ्यांना जर सप्लाय ऑफिसर असतं ना, डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर, तर त्यांना तुम्ही विचारू शकता की कशा कशाचा आहारात त्या आहारात उप समावेश आहे. त्याच्यामध्ये मोठ्याचं मटण आहे. आणि तुमच्या माहितीस्तव सांगते, आजार आल्याच्या नंतर कुठल्याही जनावरावर आजार जर पडला तर अशा वेळेस सरकार त्याच्यावरती बंदी आणतं आणि लोक सुद्धा खाणं टाळतात. बर्ड फ्लू आल्याच्या नंतर कोंबड्याचं मटण खाणं बंद कर करतात. लंपी आजार मोठ्या जनावराला आल्याच्या नंतर तेव्हाही बंद करतात. खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर याचा अभ्यास केला पाहिजे. आणि माधवीताई तुम्हाला सांगते मी की मी कुठल्याही समाजाचा उप शब्दाचा वापर केलेला नाही. जय भीमवाल्यांचा मुख्य आहार मटण आहे असं मी काहीही बोललेलं नाही, तरीसुद्धा तुम्ही तिथे माझ्या तोंडी शब्द घालण्याचा तो प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामुळं दोन समाजामध्ये जाणीवपूर्वक तुम्ही वाद वाढवण्याचा प्रयत्न करत आहात असं मला वाटतं. आणि मी तुम्ही कुठल्या जातीचे आहात मी तुम्हाला विचारलेलं नाही, त्याच्यामुळं तुम्ही तुमची जातीचं नाव तिथं मेन्शन करावं असं मला वाटत नाही. होईल तेवढी तुम्ही काळजी घ्या जाणीवपूर्वक, कारण एकदा तुमची जात कळली की तुम्हाला लोक टार्गेट करतात, तुम्हाला त्रास देतात. माझ्या बाबतीत असंच झालेलं आहे, माझ्या बाबतीत असंच झालेलं आहे. त्याच्यामुळं माझी तुम्हाला अशी विनंती राहील की तुम्ही या भानगडीत पडू नका. आणि मला जसं तुम्ही सांगताय, आलाय तुम्ही कमेंट करताय, ठीक आहे, काही हरकत नाही. परंतु जी गो जी गोष्ट मला खटकली की मी जातीचा उल्लेख नाही केला किंवा ज जय भीमवाल्यांचा मी उल्लेख नाही केला, तरी सुद्धा तुम्ही ते लिहिलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तसंच तुम्ही ह्या चार गोष्टीच्या गिन्यानाच्या गोष्टी ज्या आहेत ना, तर त्या जरा तुमच्या अवतीभोवती, ज्यांच्या भोवती तुम्ही आहात, ज्यांचे तुम्ही समर्थक आहात, ज्या तुमचे ज्यांच्या तुम्ही फॅन आहात, ज्यांना तुम्ही फॉलो करताय, अशा लोकांनाही सांगा की वाद वाढवू नका, जाणीवपूर्वक त्रास देऊ नका.
हे तुम्ही तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला करा, समजावण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकानं कोर्ट कचेऱ्या करत राहणं, त्याच्यात आयुष्य घालवणं चांगली गोष्ट नसते. शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये ते म्हणतात, ते याच्यासाठीच म्हणतात. पण जाणीवपूर्वक सगळ्यांवर काय कुणा कुणाकुणावर गुन्हे दाखल करायचे, कुणाकुणावर बोलायचं, पण ह्या अशा पद्धतीनं वाद वाढवणाऱ्या गोष्टी कुणी करू नये. फेक आयडियावाल्यांना पण विनंती की जाणीवपूर्वक फेक आयडियांनी माझ्या वॉलवर येऊन कुणाच्याही बद्दल तटस्थ त्रयस्थ व्यक्तीबद्दल कुणी काहीही लिहू नये, बोलू नये, व्यक्त होऊ नये. त्याची जबाबदारी माझ्यावर नाही. असं जरी असलं तरी सुद्धा अशा लोकांच्या आयडिया मी ब्लॉक करते, अशा लोकांच्या कमेंटसुद्धा मी हाईड करते किंवा मी ते ठेवत नाही आहे. त्याच्यामुळं होईल ताई, माधवी ताई, तुम्हाला पण माझी विनंती राहील की तुम्ही तुमच्या अवतीभोवतीची जी लोक आहेत, ज्यांना तुम्ही आदर्श मानता, जे ज्यांच्या तुम्ही फॅन आहात, त्या अशा लोकांना तुम्ही सांगा वाद वाढवू नका. वाद वाढवल्याने ते विकोपाला जातात. विकोपाला गेल्याच्या नंतर खूप साऱ्या गोष्टी घडत असतात. होईन तेवढं कायद्याच्या गोष्टी कायद्यानं चालवल्या पाहिजे, मला असं एवढं वाटतं. तुम्हाला माहिती आहे मी फार साध्या भाषेत बोलायले किंवा स्पष्ट भाषेत माझे बोलणं आहे, पण मात्र मला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मला बोलता येत आहे. आणि मग पुन्हा एकदा माझं तोंड उघडलं की पुन्हा मग तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओ बघतात, तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओवर काही कमेंट केल्या होत्या, मी त्या बघितल्यात. हां, त्याच्यामुळं तुम्ही नेहमी येतात माझ्या वॉलवर, तर तुम्हाला विनंती राहील की जाणीवपूर्वक जे नाही पटकलं कंटेंटबद्दल तुम्ही जरूर बोलू शकतात, कंटेंटबद्दल बोलू शकतात, परंतु जे नाही बोललेलं त्याच्यामध्ये, जे नाही त्याच्यामध्ये, त्याच्याबद्दल तुम्ही नाही बोलायचं. तुम्ही माझ्या कंटेंटबद्दल बोलू शकता. तुमची पहिली कमेंट आहे कंटेंटबद्दल, त्याच्याबद्दल की आहे तर ते चांगली आहे, पण मी जय भीमवाल्यांचा मुख्य आहार मटण आहे, मी असं काहीही नाही बोललेलं, तरीसुद्धा जाणीवपूर्वक तुम्ही असं बोललेले आहात. त्याच्यामुळे अशा गोष्टी करू नका. तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांना तुम्ही सांगा ते किती त्रास देत आहेत, काय काय घडायला लागलं हे तुम्हाला सगळं माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही जाणीवपूर्वक अशा गोष्टी लोकांना हे करताय. हा व्हिडिओ तुमच्या घरातल्या लोकांना पण दाखवा, सांगा. आणि तुम्हाला तुम्हाला वाईट बी काही बोलत नाही याच्यातून, पण तुम्ही जाणीवपूर्वक मला ज्या गोष्टी माझ्या तोंडी निघल्याच नाहीत, ज्या त्या व्हिडिओमध्ये नाहीतच. आमचा आहार आहे याचा अर्थ माझ्या कुटुंबाचा आहार आहे, माझ्या लेकरांचा आहार तो आहे, माझ्या नवऱ्याचा तो आहार आहे, माझा आहार आहे, माझ्या माहेरच्या फॅमिलीचा तो आहार आहे, असा आहे. माझ्या जातीचा तो आहार आहे, माझ्या समाजाचा आहार आहे, जय भीमवाल्या समाजाचा तो मुख्य आहार मटण आहे असं मी लिहिलेलं नाही. त्याच्यामुळं ज्या गोष्टी नाहीत तोडून निघलेल्या त्या व्हिडिओत नाहीत, त्या कंटेंटमध्ये नाहीत, त्या बोलू नये. कंटेंटवर बोलण्याचा तुम्हाला मला प्रत्येक प्रत्येकीला अधिकार आहे आणि ते आपण बोललं पाहिजे. कुठल्या व्यक्तीनं कोणता आहार खायचा, बारा नंबरचं खायचं आहे का पंधरा नंबरचं खायचं आहे का एक नंबरचं खायचं आहे का दोन नंबरचं खायचं आहे, हे ज्याच्या त्याला अधिकार आहे. हे बघा, आपल्या देशामध्ये माधवीताई कांदा लसूण खात नाहीत लोक, पण भ्रष्टाचार करून एवढाले पैसे खातात, एवढाले पैसे खातात, भ्रष्टाचार करतात, लोकांच्या मुंड्या मोडतात, लोकांचं शोषण करतात, ते चालतंय. पण आम्ही मात्र मटण खाल्लेलं जमत नाही. आणि हे लोकांना सांगतात कांदा लसूण आमच्यात खात नाहीत, ह्याच्यात ते खात नाहीत, पण घूस खातेत, भ्रष्टाचार हे करतात, लाच घेतात, दलाली करतात, हे चालतंय. तर याबद्दल पण जरा तुम्ही सांगत जा.
आणि हे पुरावे का इथंच भेटतात, इथंच भेटतात, व्हिडिओवरच भेटतात, सोशल मीडियावरच भेटतात, त्याच्यावरच मी बोलते. कारण माझी एक सवय आहे, कुणी दहा तास जरी बोललं ना तर कामाचं डाउनलोड करून ठेवायचं, जे की ते समोरचे लोक डिलीट मारतील ते डाउनलोड करून ठेवायचं. तेवढंच माझ्या कामासाठी असते, मी ते करत असते. त्याच्यामुळे ते माझ्याकडे पुरावे असतात, कुणी काय करते, कोण कुठं काय करते. त्याच्यामुळं मला जसं तुम्ही सांगता तुम्ही तसं समोरच्या लोकांना पण सांगा. पण समोरच्या लोकांना साथ देण्यासाठी satyabhamaला त्रास द्यायचा आणि तिच्या समाजामध्ये किंवा त्यांच्या समाजामध्ये दोन समाजामध्ये दुही लावून द्यायचं, this is not fair. हे चांगलं नाही. याने समाजात काय म्हणतात ना, समाजाच्या भावना दुखावल्या जातात, समाजामध्ये तेढ निर्माण होती आणि अशा तेढ निर्माण करण्याचं हे करू नका, काम करू नका. त्याचबरोबर मी तुमच्या जातीचा कुठेही उल्लेख केला नाही किंवा मी तुम्हाला तुमची जात कोणतीही विचारलेलं नाही, मी माझ्या जातीचा उल्लेख कुठेही केलेला नाही. असं असताना सुद्धा तुम्ही सांगतात मी सुद्धा महारच आहे, म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं मी कुठल्या समाजाची आहे म्हणून? हं? असो, एवढं मला सांगायचं होतं. तर सांगायचाच मुद्दा हा आहे की आहारावरून खूप लोक लोक ट्रोल करतात लोकांना खाण्यापिण्याच्या याच्यावरून. पण सरकारी नियम काय आहेत, कायदे काय आहेत, याचा कुणीही अभ्यास जास्त लोक अभ्यास करत नाहीत. कुणीही म्हणण्यापेक्षा करतात लोक, परंतु जाणीवपूर्वक ज्यांना अभ्यासच नाही ते लोक त्याच्यावर व्यक्त होत असतात. त्याच्यामुळे म्हणते आम्ही बारा नंबरचं खाऊ नाही तर आम्ही शंभर नंबरचं खाऊ. ज्या नं ज्या ज्या नंबरचा उल्लेख फूडमध्ये आहे, समावेश आहे, ते आम्ही अन्न खातो आणि आम्हाला जीवन जगण्यासाठी ते खावं लागतंय. आमच्याकडं पंचपक्वान्न आम्हाला मिळत नाहीत, आजही मिळत नाहीत. आमच्या माझ्या सात पिढ्या मुर्दाड मटणं खाऊन जगलेली आहे माणसं इथं. आता आम्हाला जर भेटत असेल कुठलं छोटं मोठं चांगलं चुंगलं अन्न तर ते आमच्या कष्टांना भेटते. आम्ही कुणाच्या मुंड्या मोडून दलाली करून लाच खाऊन आम्ही कमवत नाहीत आणि खात नाहीत. हं? आणि कोणीतरी कृपा कुलकर्णी नावाची आयडिया आहे, तर तिला सांगणं आहे की बाई जरा काय कृतज्ञपणा एवढा बरा नसतो ग माय. हां, काही लोक, मी तर कधी तुझ्या घरी आलेलीही नाही बाई, माझी आणि तुझी ओळखही नाही, त्याच्यामुळं तुझं फुकट खाल्लं की खाल्ले मला माहीतही नाही. ज्या लोकांची कामं केलेली असतात आम्हाला ती लोक एक तर प्रेमाने खाऊ घालतात किंवा काय म्हणतात ना, आम्ही रात्रात उपाशी राहिलेलो असतो, त्यांचं चांगलं काम केल्यानं किंवा त्यांच्या त्यांना रिलीफ मिळाल्यानं ते आमचे आम्हाला खाऊ पिऊ घालतात. पण असं नाही, आम्ही कधीच असं म्हणत नाही की तुम्ही आम्हाला मटण मासे खाऊ घाला आणि हे मोठ्याचं खाऊ घाला आणि छोट्याचं खाऊ घाला. आम्ही उपाशीसुद्धा राहून कामं करतो. त्याच्यामुळं खुश होऊन लोकं खाऊ पिऊ घालतात. कधी येत नाहीत लोकं, पाहुण्यासारखा पाहुणचार करतात, अतिथी देवो भव जसं म्हणतो आपण तसं लोकं करतात. त्याला आपण काही करू शकत नाही. तर पण जाणीवपूर्वक मी असं कुणाकडे जाऊन मला तुम्ही साडी नेसवा, मला तुम्ही मला तुम्ही इतके गिफ्ट द्या, मग मी ते दाखवत बसते, मी असं ते काहीही करत नाही आणि ते कधीच मी कुणाकडून घेत नाही.
प्रोसिजर फी असेल आम्ही तेवढे घेतो, त्याच्यावरती आम्ही काम करतो. आणि खूप लोक प्रेम करणारे आहेत, ज्यांची कामं केलेली आहेत ती लोकं खूप सोबत असतात आणि ज्यांच्या विरोधात काम केलेलं असतं ती लोकं सोबत नसतात. पण काही काही लोक असे पोटात घुसतात त्यांचे कामं होऊस तर, आणि पुन्हा का असा म्हणतात ना, साप असा डसतंय आणि पलटी होऊन काटा काढतंय, तसे काही लोक एहसान फरामोस असतात, त्यांना काही देणं घेणं नसतंय, त्यांना अशी लोक हे असतात. तर कृपा कुलकर्णी तुम्हाला सांगण्याची हीच विनंती आहे की मी तुमच्या घरी कधीही तुमचं फुकटचं आहे का इकतचं आहे का कुठून आणलेलं आहे मी खाल्लेलं नाही, त्याच्यामुळं माझ्या खाण्यापिण्यावर बोलू नये तुम्ही आणि माझ्या वॉलवर तुम्ही यानंतर येणार नाही त्याची काळजी घ्या. Thank you. सदरील व्हिडिओ हा अवेअरनेसचा आहे, जनजागृतीचा आहे. खा आहार आहार विहार जे आहे ते हे वैयक्तिक स्वातंत्र्यात येतं. खाण्यापिण्यामध्ये कुणीही कुणाच्या बोलू नये, हे वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. आणि जर त्या बाबतीत काही जर कायद्याचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित लोकांनी त्याबद्दलच्या तक्रारी कराव्यात, ना की त्याची चर्चा सोशल मीडियावर करावी. जर उल्लंघन झालं असेल तर, जर झालं नसेल तर त्याच्यावरती बोलण्याचा अधिकार कुणालाही नाही. कंटेंटबद्दल बोलू शकता, ज्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये नाहीत, कंटेंटमध्ये नाहीत, त्यावर कुणालाही बोलण्याचा अधिकार नाही. हेच अवेअरनेस करण्याच्या बाबतीत हा सदरील व्हिडिओ आहे. Thank you.